श्री गुरुदत्तांचं पावन असं ठिकाण श्री गिरनार, तिथे आम्ही गेलेलो होतो. गुरुदेव दत्तांच्या चरण पादुका आहे तिथे. तर मग गुजरातला गेलेलो होतो. इथे माझ्या दोघी भाऊ, वहिन्या, आमचे मुलं आणि आमच्यानंतर आमचा प्रथम गेलेला होता मग ग्रुपसोबत, कारण आम्ही आधी गेलेलो होतो. तर आम्ही गेलो होतो या गाडीने गुजरातला. तिथून मग आम्ही गिरनारला गेलो. तर मग इथे आम्ही बसलो होतो मुंबई सेंट्रलवरून. संदीपकडे गेलो होतो, माझ्या मोठ्या भावाकडे. दिलीप पण आलेला होता, लहाना भाऊ. आम्ही तिघीजणं गेलेलो होतो आणि त्यांचे पोरं तिघी, आम्ही, प्राची माझ्यासोबत आम्ही बसलो वगैरे. नंतर आम्ही लगेच संध्याकाळी निघालो होतो जायला. ते सगळे बसले आरामशीर, आम्ही फोटो वगैरे काढले. तर मग ही गाडी होती आमची जाण्यासाठी. गुजरात म्हटलं तरी आपल्यासारखं मुंबई इतकं लांब आहे, जळगाव मुंबई इतकं साडेचारशे पाचशे किलोमीटर. तर आम्ही फिरलो होतो जवळपास आठशे नऊशे किलोमीटर गाडीने. तर इथे आम्ही थांबलो होतो, सामान वगैरे चढवला. नंतर आम्ही एका ठिकाणी पेट्रोल भरायला गाडी थांबली, तिथे उतरलो होतो सगळे. थोडीशी मुलांना झोप वगैरे आली होती, पण आम्ही उतरलो. मग म्हणजे ध्रुव बाळा आमचा झोपलेलाच होता, सगळ्यांना झोप येत होती. नंतर मग एका ठिकाणी जेवणाला उतरलो. घरूनच आम्ही चटणी चपाती वगैरे नेली होती, पराठे बनवून नेले होते. लांबचा प्रवास म्हटलं तर खूप बोर होतं. असं वाटत होतं की गुजरात तिकडेच म्हटल्यावर जवळच असेल, पण तिथूनही चारशे किलोमीटर होतं जायला आम्हाला. आम्ही घरूनच आपले पराठे चटणी वगैरे नेली होती, काही थोडंसं बाहेरून घेतलं होतं जेवायला. सगळेजण इथे जेवायला बसलो होतो. आणि आमची अशी सगळ्यांची पहिलीच सोबत ट्रिप झाली होती. माझे दोघं भाऊ, वहिन्या, आम्ही. फक्त यामध्ये आमचा प्रथम नव्हता, पण प्रथमही नंतर गेला होता मग तीच ट्रिप करायला. तर इथून निघालो आम्ही घरून जवळपास सकाळ संध्याकाळी सहा वाजता निघालो. तर तिथे आम्ही सकाळी पोचलो होतो पाच वाजता. एवढा वेळ आम्हाला लागला होता गाडीने. मग सकाळी तयारी वगैरे करून रूमवर आम्ही निघालो होतो दर्शन घ्यायला गिरनार पर्वतवर. तर चालत गेलं तर आपल्याला इथे दहा हजार पायऱ्या चालायच्या आहे. आणि आम्ही गेलो होतो इथे रोपवे बनलेलं आहे, त्यांनी गेलेलो होतो आम्ही. उडण खटोला म्हणतात इकडे, त्यांनी गेलेलो होतो. थंडी पण होती सकाळी सकाळी. सकाळीच आम्ही साडेसहा पावणे सातलाच निघलो होतो जाण्यासाठी. लगेच उतरलो गाडीतून आणि तयारी वगैरे केली आणि लगेच निघलो होतो. तर मग इथे थोडंसं आम्ही रोपवेच्या इथे चालत चालत गेलो. मग तिथे तिकीट वगैरे काढलं. पर हेड इथे सातशे रुपये का साडेसहाशे रुपये असं काहीतरी तिकीट होतं वाटतं.
आणि लहान मुलांचं पण तिकीट इथे लागतच होतं. फक्त इथे आमच्या भाविकचं तिकीट आणि प्राचीचं अर्ध तिकीट घेतलेलं होतं, <laughs> बाकी सगळ्यांचे फुल तिकीट लागलेले होते. पण पाच हजार पायऱ्यांपर्यंत आपल्याला इथे आहे उडण खटोला आणि त्यानंतर मग परत चालत जायचं आहे वर. दहा हजार पायऱ्या एकूण. तरी ते अशा प्रकारे सहा जण एका ह्याच्यात बसू शकता, मोठे सहा जणांसाठी एक आहे हे. आता हे चालू झालं, जसं जसं वर जात होतं पहिल्यांदा तर काही वाटलं नाही आम्हाला, पण जास्त वर गेलं तर भीती वाटत होती. आमचा रुद्र तर राम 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 म्हणत होता, त्याला एकट्याला कळत होतं, भाविक आणि ध्रुवाला एवढं काही समजत नव्हतं म्हणून ते फक्त बघत होते. पण जसं वर जात होतं तसं थोडी भीती पण वाटत होती आम्हाला पण. खूप उंच होतं आणि एवढ्या पायऱ्या मुलं चढू शकले नसते म्हणून आम्ही अर्ध्यापर्यंत गेलो, पण मुलांनी वगैरे काही त्रास दिला नाही, बिचारे तसेच चढले पण आणि उतरले पण. इथे खूप भीती वाटत होती कारण खूप जोरात चालू व्हायचं किंवा एकदम स्लो होऊन जायचं ते. आणि पहिले नव्हतं इथे, आता तीन वर्षापासून चालू झालेलं आहे वाटतं. मग तेवढंही ठीक आहे, अर्ध्या पायऱ्या आपण अशा जाऊ शकतो आणि अर्धा आपल्याला चढावंच लागतं. मग बघू शकतो किती उंचावर गेलेलो आहे वर. एका बाजूने पूर्ण डोंगर होता, पूर्ण खडकाचा, दगड दगडाचाच होता असं म्हटलं तरी चालेल पूर्ण. इथे हे जैन मंदिर आहे मध्ये रोपवेमधून दिसतं आणि उतरायला पायऱ्या आहे तिथून खालून अंबामाता मंदिराजवळून. तर आता हे जे रोपवे झालेलं आहे ते अंबामाता मंदिरापर्यंत आहे, म्हणजे निम्मे भागापर्यंत, आणि निम्म्यापासून आपल्याला वर पायऱ्या चढाव्या लागतात. तर आम्ही आलेलो होतो आधी, आमच्या मागच्या याच्यामध्ये संदीप आणि प्राचीचे पप्पा बसलेले होते, ते आले होते नंतर मग आमच्यानंतर, कारण आम्ही <laughs> अर्धे जण यामध्ये बसलो होतो आधीच्या ह्याच्यात. आणि नंतर मग इथे अंबाजी माताचं मंदिर आहे, इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग मध्ये आहेत थोडंसं अंबामाता मंदिराजवळ थोडंसं नाश्ता वगैरे केला मुलांनी, चहा पाणी वगैरे घेतला, कारण आम्ही सकाळीच निघलो होतो, तर काही खाल्लं वगैरे काहीच नाही, तर आम्ही डायरेक्ट निघलो होतो. आता हे दत्त शिखर आहे, इथून दिसतं, पण इथून इथपर्यंत जायला पाच हजार पायऱ्या, थोड्या चढायच्या आहे थोड्या उतरायच्या आहे. मुलं आमचे मस्त मजा करत चढत होते, काहीच त्रास दिला नाही बिचाऱ्यांनी. तिघंजणं सारखे चढत होते, मस्त हात पकडत होते एकमेकाचा, चांगले चढत होते आणि एकमेकाला बघून त्यांनाही हुरूप येत होता चांगला चढायला. प्राचीनी आमचा हात धरला होता, काही तिच्या पप्पाचा धरला होता. इथे आम्ही चढत होतो. सुरुवातीला काही वाटलं नाही आम्हाला, पण नंतर येताना जरा झालं होतं.
आणि कंटाळा पण आला होता, पण चढताना काही वाटलं नाही एवढं, कारण आम्ही सकाळी सकाळी चढलो होतो, त्यामुळे आम्ही दहा वाजेपर्यंत दर्शनाला गेलो होतो वर. श्री गुरुदत्तांच्या पादुकांचं दर्शन आम्ही दहा साडेदहापर्यंत घेतलं होतं. त्यानंतर आम्ही बारापर्यंत खाली येऊन गेलो होतो. मग नंतर आता इथे गोरक्षनाथ त्यांची धुनी, अखंड धुनी, तिथे दर्शन घेतलं. तिथे पाणी वगैरे पण वाटतात मोफतमध्ये, पाणी वगैरे पण आहे, सरबत वगैरे पण आहे, असे दुकानं आहे मध्ये मध्ये पण. तर इथे हे शिखर दिसतं आपल्याला आणि शिखरावर एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे त्यांनी. आणि एक एक जण जाऊ शकतो, एक चढायचं एक उतरायचं, कारण चढायला वगैरे जास्त टोकाचं निमुळतं शिखर आहे, त्यामुळे जास्त जागा नाही. इथे रुद्र आमचा फोटो सेशन करत होता. त्यानंतर परत आम्ही चढायला सुरुवात केली, थोडा थोडा ब्रेक घेऊन, कारण आमच्यासोबत सगळेच मुलं पण होते सगळ्यांसोबत. ते प्राची, प्राचीचे पप्पा, रुद्रचं फोटो सेशन झालं, मग तो खाली उतरला. त्यानंतर मग इथे उतरायचं होतं परत आणि परत वर चढायचं असं होतं. आणि मध्यंतरी एका ठिकाणी मग आम्ही आलो दर्शन वगैरे घेऊन. प्राची, संदीप आणि हे तिघं मुलं आमचे खाली थांबून गेले होते, इथे या गेटजवळच थांबून गेले होते ते, कारण मुलांना घेऊन अजून वर चढणं शक्य नव्हतं एवढ्या, त्यामुळे ते खालीच थांबून गेले होते. कारण जवळपास हजार पायऱ्या आहेत वाटतं इथून, पण हजार सातशे काहीतरी. मग ते थांबून गेले होते. तो तिघं मुलांना घेऊन थांबला होता, चारींना या ठिकाणी. इथे फोटो काढले आम्ही, पण आम्हाला काढताच आले नाही, मध्ये मध्ये सगळेच येत होते. त्या इथे संदीप गेला प्राचीला आणि त्यांना घेऊन आम्ही इथे फोटो काढले आणि मग आम्ही परत वर चढायला सुरुवात केली होती. मग आम्ही पाच जण गेलो होतो वर. इथे दिलीप आमचा थकलेला आहे, इथे आम्ही पण थकलो होतो. पूजा, अंकिता, आम्ही आम्ही बसलो होतो. इथून आम्ही परत वर चढायला सुरुवात केली, कारण खूप चढाण आहे आणि उतरायचं चढायचं शक्य असलं त्याने <laughs> जावं आणि किंवा रोपवेने जायचं अर्ध. आता आमचे प्रथम आणि ते गेले होते, नंतर ते तर पायीच गेले होते, सगळे मुलं मुलं होते तर. आता आम्ही ते चढलो आहे, आलो आहे शिखराजवळ वर. इथे फोटोला वगैरे अलाउड नव्हतं मध्ये, त्यामुळे इथपर्यंतच घेतलं. आता हा फोटो जो घेतला आहे तो गुगलवरून घेतलेला आहे श्री दत्तांचा. तर दर्शन वगैरे घेऊन आम्ही आलो खाली. खाली बघू शकता किती खाली जायचं आहे अजून. खूप आपण डोंगराच्या एकदम वर भागात पोचलेलो असतो, तिथे वर ऑक्सिजनची वगैरे कमतरता असते, त्यामुळे आपण आपल्या रिस्कवर इथे वर जाऊ शकतो. आणि थांबत थांबत जायचं, घाई वगैरे करायची नाही. इथेही पाण्याचे स्टॉल वगैरे ठेवलेला आहे त्यांनी मध्ये, मोफत पाणी वगैरे. आता इथे परत आम्ही खाली आलो आणि इथे एक मावशी होत्या, त्या गुरुचरित्राचं पारायण करत होत्या. म्हणजे आलो आहे गुरुदत्तांच्या ठिकाणी तर गुरुचरित्र त्या वाचत होत्या. एखाद्याचा असतो स्पीड एका दिवसात वाचण्याचा. तर इथे आम्ही जेवण केलं. दत्तगुरूंचं एक स्थान आहे मध्ये, तिथे पण जेवण वगैरे मिळतं फ्रीमध्ये. आम्ही तिथे प्रसाद घेतला आणि मग आम्ही निघालो.
तर परत आम्हाला पाच हजार <laughs> पायऱ्या म्हणजे चार हजार उरल्या होत्या खाली, तेवढ्या चढाय उतरायच्या होत्या, परत चढायच्या होत्या. परत इथे सरबत वगैरे घेतला आम्ही, ज्याला पाहिजे त्यांनी. आणि मग नंतर आम्ही निघालो खाली जाण्यासाठी. तर चढताना जरा कंटाळा येत होता प्राचीला, त्यामुळे आम्ही खूप हळूहळू जात होतो येत होतो. आम्ही सगळ्या शेवटी उरलो होतो. आमची बच्चे कंपनी तर सगळ्यात आधी <laughs> पुढे गेलेली होती. आता इथून हे जैन मंदिर दिसतं, इथे विचार चालू होता पूजाचा आणि माझा जायचा, पण मग परत पायऱ्या उतरा चढा, त्यामुळे आम्ही इथे काही गेलो नाही, वरूनच बघितलं. आता इथे अंबा माताच्या मंदिराच्या इथे आम्ही थोडंसं पाच दहा मिनटं बसलो परत आल्यावर. आणि मग परत आम्ही गेलो होतो. इथे मॅप वगैरे लावलेला आहे गिरनारचं. आता इथे आम्ही परत आलो उडण खटोलाच्या इथे. आता एवढ्या पायऱ्या उतरून उडण खटोलाच्या इथे आलो होतो आम्ही. इथे फोटो काढले होते आम्ही मध्ये, कारण इथे सेल्फी पॉईंट होता एक. परत बसलो आम्ही याच्यामध्ये. प्राची चालू होतं ध्रुवला घ्यायचं, तो गेला त्याच्या मम्मीकडे. परत येताना आम्ही तेवढेच बसलो जेवढे आलो तेवढे. आमच्या आधी गेले होते संदीप आणि प्राचीचे पप्पा, तर आम्ही मागच्या ह्याच्यामध्ये बसलो होतो. जातानाही खूप भीती वाटत होती, कारण मध्येच ते थांबून गेलं होतं आणि एवढ्या वरून बघायचं म्हटलं म्हणजे खूप भीती वाटते. तर मग असं चांगला अनुभव आला पण जाऊन, असं शांतता भेटली मनाला बघून वगैरे पण, आणि खूप छान वाटत होतं. मला तरी मला वाटत नव्हतं मी चढेल म्हणून, पण चढली मी पण. <laughs> कारण खूप धाप वगैरे लागते चढताना, एवढ्या पायऱ्या वगैरे चढायच्या म्हटल्या तर. छान असं आमचं दर्शन झालं सकाळी सकाळीच आणि मस्त असा अनुभव आला निसर्गाच्या सान्निध्यात वगैरे, आणि गुरुमाऊलींचं दर्शन वगैरे घेतलं. आणि मग आलो आम्ही ते. आणि मग इथून आम्ही संध्याकाळी गेलो होतो सोमनाथला, इथून जवळ होतं. आता हे गिरनार जे जुनागडच्या इथे, तिथून मग आम्ही सोमनाथला गेलो होतो. तिथून सोमनाथवरून मग नागेश्वर, द्वारका वगैरे बघितलं. तर असे आमची दोन दिवसाची ट्रिप होती. त्यानंतर आम्ही तिसऱ्या दिवशी सकाळी बसलो. तीन दिवस आम्ही, दोन दिवस तर गाडीतच होतो, एकच दिवस आम्ही रात्री रूम घेतली होती. तर छान असा आमचा प्रवास झाला, सहकुटुंब सहपरिवार, आणि श्री गुरुदत्तांचं दर्शन झालं छान असं. म्हणजे मला वाटत नव्हतं माझं दर्शन होईल, पण झालं. तर कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की कळवा. आता आम्ही निघालो इथून जुनागडच्या इथून. इथे समोर बघू शकतो ते किल्ला आहे जुनागड, आणि इथून आम्ही निघालो होतो सोमनाथ दर्शनला. श्री स्वामी समर्थ.